नमस्कार. आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मिडिओक्रिटी या पुस्तकातल्या दुसऱ्या प्रकरणावर बोलणार आहोत.
हो, स्टेडी थ्रू the storm.
बरोबर, स्टेडी थ्रू the storm म्हणजे वादळातही स्थिर कसं राहायचं. हे प्रकरण आपल्याला गोंधळलेल्या मनस्थितीतून स्पष्टतेकडे कसं जायचं हे सांगतं, बरोबर?
अगदी. पुस्तकात कृष्ण अर्जुनाला काही मूलभूत गोष्टी सांगतात ज्या आपल्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतात असं म्हटलंय.
म्हणजे कसं?
की आपण अनेकदा पैसा, प्रतिष्ठा, नाती या बाहेरच्या गोष्टीत अडकतो.
हो, पण पुस्तकाचा भर वेगळ्या गोष्टीवर आहे.
कशावर?
की जीवनाचा खरा उद्देश या भौतिक गोष्टींच्या पलीकडे आहे. जागरूकता आणि एका निश्चित ध्येयाच्या मदतीने स्थिरता मिळवणं हे जास्त महत्वाचं आहे.
अच्छा, म्हणजे खरं यश हे बाहेरच्या मिळकतीत नाही?
नाही, ते आहे आंतरिक स्थिरतेत. कारण मला वाटतं आंतरिक स्थिरताच हीच बाह्य उत्कृष्टतेची खरी सुरुवात आहे. आतून शांत असाल तर बाहेर परिणाम साधता येतो. आणि याचसाठी पुस्तकात त्या तीन ऊर्जा किंवा गुणांबद्दल सांगितले ना, सत्व, रजस आणि तमस.
हो, बरोबर. सत्व म्हणजे स्पष्टता, रजस म्हणजे ती धडपड, महत्वाकांक्षा आणि तमस म्हणजे जडत्व, गोंधळ.
आणि हे आपल्यावर परिणाम करतात.
सतत. आपल्या विचारांवर, वागण्यावर. आणि गंमत म्हणजे पुस्तक म्हणतं की या गुणांचे पॅटर्न्स ओळखणं महत्वाचं आहे.
म्हणजे नक्की काय ओळखायचं?
की कधी आपली महत्वाकांक्षा म्हणजेच रजसगुण आपल्याला थकून टाकतोय किंवा तमस गुणामुळे आपण आळशी होतोय किंवा अगदी सत्वगुणाचा अतिरेक आपल्याला वास्तवापासून दूर तर नेत नाहीये ना?
अच्छा.
हे ओळखलं की स्वतःबद्दल जागरूकता येते. यांना दाबायचं नाहीये.
मग काय करायचं?
फक्त त्यांच्या प्रभावाबद्दल जागरूक होऊन संतुलन साधायचं. म्हणजे जागरूकता म्हणजे पळून जाणं नाही, ते जास्त हुशारीने त्यात गुंतणं आहे.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे स्वतःला अधिक बारकाईने बघणं. मग यात समभावाबद्दल पण सांगितलंय, equanimity.
हो, समभाव.
म्हणजे यश आलं काय किंवा अपयश आलं काय, सुख असो व दुःख, स्थिर राहायचं. पण हे रोजच्या आयुष्यात कसं जमणार? किती चढउतार असतात.
बरोबर आहे. हे आव्हानात्मक वाटू शकतं. पण पुस्तक म्हणतं की आपण निकालांवर म्हणजे रिझल्ट्सवर खूप अवलंबून असतो.
हो, ते तर आहेच.
आणि त्यामुळेच दुःख वाढतं. खरं शहाणपण हे निकालाची चिंता न करता आपण जे प्रयत्न करतोय ना, त्यावर लक्ष केंद्रित करण्यात आहे.
पण भीती वाटते ना अपयशाची?
वाटते, कारण आपली भीती, आपल्या शंका या कशाशी जोडलेल्या असतात? पद, पैसा, सोशल मीडियावरची पसंती. या सगळ्या क्षणभंगूर गोष्टी आहेत. पुस्तक आठवण करून देतं की आपलं खरं मूल्य या पलीकडे आहे. हे समजलं की मग अडचणींना तोंड द्यायला जास्त बळ मिळतं.
आणि तो बुद्धियोग काय आहे नक्की? शब्द जरा जड वाटतोय.
पुस्तकात त्याचा अर्थ फार क्लिष्ट नाहीये. बुद्धियोग म्हणजे विवेकाचा वापर करणं.
विवेक म्हणजे?
म्हणजे सारासार विचार.
आजच्या जगात कसं सगळीकडून माहितीचा मारा असतो, धावपळ असते, आपण पटकन भावनेच्या आहारी जातो.
हो, होत असं.
बुद्धियोग म्हणजे तिथे थोडं थांबणं, आतला आवाज ऐकणं, शांतपणे विचार करून काय योग्य आहे हे ठरवणं, भावनेपेक्षा विवेकाने निर्णय घेणं.
अच्छा, म्हणजे विचारपूर्वक प्रतिसाद, रिॲक्ट करण्याऐवजी रिस्पॉन्ड करणं.
अगदी. याच सोबत पुस्तकात कर्तव्याबद्दल एक महत्वाचं वाक्य आहे.
कोणतं?
जर तू हे योग्य युद्ध लढला नाहीस, तर तू तुझं कर्तव्य विसरशील आणि तुझी योद्ध्याची प्रतिष्ठा गमावशील.
हे महत्वाचं वाटतंय. याचा काय अर्थ घ्यायचा?
म्हणजे बघा, जेव्हा कृती करायची वेळ येते, जेव्हा धैर्याची गरज असते, तेव्हा जबाबदारी टाळणं ही तटस्थता नाही.
मग काय आहे ते?
ते आपल्या ध्येयाचं, आपल्या उद्देशाचं अपयश आहे. पुस्तक म्हणतं की कधी-कधी आपल्याला कठीण निर्णय घ्यावे लागतात, जे ध्येयासाठी आवश्यक असतात, पण त्यामुळे कदाचित नात्यांवर वगैरे तात्पुरता ताण येऊ शकतो. मग प्रश्न उरतो की तात्पुरता आराम महत्वाचा की दीर्घकालीन उद्देश?
समजलं. म्हणजे खरी प्रतिष्ठा लोकांना काय वाटतं यात नाही, तर आपल्या ध्येयाशी प्रामाणिक राहण्यात आहे. आणि मग ते वाक्य येतं.
कोणतं?
सुख आणि दुःख, नफा आणि तोटा, विजय आणि पराभव समान मान, युद्धासाठी तयार हो. हे परत समभावाकडेच येतं नाही का?
अगदी. हाच समभावाचा गाभा आहे. म्हणजे भावनिक संतुलन. निकाल काहीही लागो, आपण स्थिर राहायचं.
पण आयुष्य तर हिंदोळ्यासारखं असतं, कधी वर कधी खाली.
हो, ते पुस्तकही मान्य करतं. पण समभाव काय करतो, तर त्या हिंदोळ्याला भावनिकदृष्ट्या चिकटून राहण्यापासून आपल्याला सोडवतो.
म्हणजे प्रयत्न सोडून द्यायचे?
नाही नाही, अजिबात नाही. उलट प्रामाणिकपणे काम करायचं, बेस्ट प्रयत्न करायचे, पण निकालाच्या आसक्तीतून, त्या अटॅचमेंटमधून स्वतःला मोकळं ठेवायचं. हे लक्षात घ्या की समभाव म्हणजे उदासीनता नव्हे, ते भावनिक अस्थिरतेशिवाय गुंतवणे आहे. आणि मग तो कर्माचा सिद्धांत. तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे, त्याच्या फळांवर कधीच नाही.
हो, फळांना तुझा हेतू बनवू नकोस, पण निष्क्रियतेतही अडकू नकोस. हे खूप खोल आहे. पण फळाची अपेक्षाच तर आपल्याला प्रेरणा देते ना पुष्कळदा.
बरोबर आहे. पण पुस्तक काय म्हणतं बघा, आपण प्रयत्नांसाठी जबाबदार आहोत, निकालांसाठी नाही.
अच्छा.
हे समजलं की उगाच येणारा ताण कमी होतो. याचा अर्थ प्रेरणा गमावणं असा नाही. उलट ध्येय गाठण्याची जी प्रक्रिया आहे, जो प्रवास आहे, त्यावर लक्ष केंद्रित केल्याने जास्त समाधान आणि वाढ मिळते. म्हणजे उद्देशाने खेळायचं, धावसंख्या आपोआप लागेल. पण त्याचवेळी निष्क्रियतेचा इशारा पण आहे.
म्हणजे?
म्हणजे भीतीमुळे प्रयत्नच न करणं किंवा मार्ग कठीण आहे म्हणून काहीच न करणं.
हो.
हे स्वतःचंच नुकसान आहे. कारण प्रयत्न करून अपयश आलं तरी काहीतरी शिकायला मिळतं.
निष्क्रियताही अपयशापेक्षा मोठं नुकसान आहे.
आणि याचा उद्योजकतेशी कसा संबंध जोडलाय पुस्तकात?
हो, चांगला मुद्दा आहे. यशस्वी उद्योजक काय करतात? ते बाजारातले वरवरचे ट्रेंड्स नुसते बघत नाहीत.
मग?
ते त्या पलीकडे जाऊन खऱ्या संधी ओळखतात. आपलं मूळ ध्येय, ज्याला ट्रू नॉर्थ म्हणतात, त्यावर लक्ष ठेवतात.
उदाहरणार्थ?
जसा मार्क झुकरबर्गने फेसबुकसाठी याहूची मोठी ऑफर नाकारली असं म्हणतात, कारण त्याला सुरुवातीच्या फायद्यापेक्षा पुढे जाऊन वापरकर्त्यांच्या वाढीत जास्त मोठी क्षमता दिसली. असे निर्णय घेण्यासाठी काय लागतं? विवेक लागतो, म्हणजे बुद्धियोग, आणि निकालाच्या पलीकडे पाहण्याची दृष्टी, म्हणजे समभाव. शिस्तबद्ध मन भ्रमातून मार्ग काढतं आणि जे टिकेल ते निर्माण करतं.
म्हणजे एकंदरीत या प्रकरणात आंतरिक स्थिरता, समभाव, प्रयत्नांवर लक्ष देणं आणि ध्येयाबद्दल स्पष्टता या गोष्टींवर भर आहे.
हो, गोंधळातून बाहेर पडून स्थिर होण्यासाठी या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
तर ही होती आपली आजची चर्चा बियॉन्ड मीडिओक्रिटीच्या दुसऱ्या प्रकरणावर आधारित.
हो, आणि जाता जाता एक विचार करायला प्रश्न सोडून जाते.
काय?
आपल्या रोजच्या कामात किंवा आयुष्यात आपण खऱ्या अर्थाने किती वेळा निकालाची चिंता बाजूला ठेवून फक्त प्रामाणिक प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करतो? आणि जर आपण असं जास्त वेळा करू शकलो तर आपल्या अनुभवात काय बदल होऊ शकेल याचा विचार करायला हरकत नाही.